नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता जानकी देवासमोर हात जोडून म्हणत असते, देवा मला नानांची आणि आईची आता तब्येतीकडे बघवत नाही आहे, काहीतरी कर, खरंच या सगळ्यातून बाहेर निघण्यासाठी आम्हाला काहीतरी मार्ग दाखव, असे आता ती देवाला म्हणत असते आणि रडत असते. त्याच वेळेस आता लगेच देवाच्या फोटोवर असणारं फूल खाली पडतं. आता मात्र देवाने जानकीला कौल दिलेला असतो. तर जानकी लगेच डोळे पुसते आणि ते फूल हातात घेते. तर इकडे सारंग आणि ऋषिकेश दोघेही सौमित्रला सगळीकडे शोधत असतात, सगळी आजूबाजूला ते चौकशी करत असतात, पण मात्र सौमित्रचा कुठेही तपास लागत नाही. अवंतिका आणि सौमित्र गाडीतून चाललेले असतात. आता ते हायवेला जाणार, तेच तिथे चेकिंग सुरू असते. तेव्हा सौमित्र बोलतो, ही कसली चेकिंग आहे, मला काहीतरी गडबड वाटते. त्याच वेळेस लगेच त्याला संपत दिसतो, म्हणजे लगेच हा सयाजीचा माणूस आहे हे त्याला समजतं. तेव्हा अवंतिका बोलते, थांब मी बघते उतरून काय आहे ते. तेव्हा सौमित्र म्हणतो, थांब अवंतिका, हा सयाजीचा माणूस आहे आणि ते नक्की मला शोधतायत, त्यामुळे आता काय करायचं आहे. तेव्हा अवंतिका बोलते, तू डिक्कीत लप, असे म्हणून आता ते दोघेही गाडीतून खाली उतरतात आणि डिक्कीतील सर्व बॅग पुढे सीटावरती ठेवतात. आणि आता सौमित्र डिक्कीत लपलेला असतो. अवंतिका डिक्की लॉक करून गाडीत बसते. त्याच वेळेत आता सर्व ते गुंड येतात आणि म्हणतात, ए काच उघड, काच उठव आणि या सगळ्या बॅग पुढे का ठेवल्या आहेत, डिक्कीत काय आहे, कोण आहे, लवकर डिक्की खोल, पटकन उघड, आम्हाला बघू दे. तेव्हा अवंतिका म्हणते, इकडे या तुम्ही, पुढे या, माझी गाडी आहे, माझं सामान आहे, मी कुठेही ठेवू, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे. आता लगेच संपत बोलतो, ए कुणाशी बोलते तू, आवाज चढून बोलायचं नाही हा, सयाजीची माणसं आहोत आम्ही. तेव्हा आता लगेच अवंतिका बोलते, हो का, मग मी पण एक लॉयर आहे आणि आता मी लगेच कमिशनर साहेबांना फोन लावून विचारते हा सगळा काय प्रकार आहे ते. तेव्हा आता लगेच ते सर्व गुंड घाबरतात आणि म्हणतात, नाही नाही फोन लावू नका तुम्ही, तुम्ही जाऊ शकता, ए जाऊ द्या रे यांना, असे म्हणून आता लगेच अवंतिकाची गाडी पुढे जाऊ देतात. आता मात्र अवंतिकालाही जरा बरं वाटतं. तर इथे आता ऋषिकेश आणि सारंग सगळीकडे सौमित्राला सापडत असतात. त्याच वेळेस लगेच आता एक सुभाष भाऊ भेटतात. तेव्हा ऋषिकेश बोलतो की सौमित्राला बघितलं का तुम्ही कुठे? त्याच वेळेस ते काका बोलतात, हो आत्ताच हायवेला चालले होते, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का ऋषिकेश दादा? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नाही प्रॉब्लेम नाही, त्याचा मोबाईल ना घरी राहिला होता म्हणून द्यायचा होता. आता मात्र सारंग लगेच म्हणतो, हायवेला सौमित्र दादा हायवेने मुंबईला चालला की काय, आता काय करायचं? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, चल आपण जाऊन पटकन बघूया. आता ते धावतच जातात, पण मात्र तोपर्यंत सौमित्र हा मुंबईच्या दिशेने निघालेला पण असतो. त्याच वेळेस आता लगेच सारंग म्हणतो, दादा हे सगळं माझ्यामुळे झालंय, तुम्हाला त्याच्याबरोबर झोपायला लावलं पण मी त्याची नीट काळजी नाही घेऊ शकलो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हे बघ सारंग, तू वाईट वाटून घेऊ नको, ज्याला जायचं ना ते कसंही जातं, तू तुझं काम केलं ना, सौमित्राला जायचंच होतं, पण हो आता आपल्याला काय करायचं ते योग्य निर्णय घ्यावं लागेल. तेव्हा आता सारंग म्हणतो, पण काय करणार, सौमित्र दादा तर सापडत नाही, आता काय करायचं? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आता काही नाही, सयाजी काकांना खरं खरं काय ते सांगून टाकायचं. तेव्हा सारंग म्हणतो, अरे दादा पण गाव पेटेल.
तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, ते तर होणारच आहे, पण ते जर दुसऱ्यांकडून कळलं तर आणखीनच विश्वासघात केल्यासारखं होईल. त्यामुळे सत्य परिस्थिती आपल्याला सांगावं लागेल. पण त्याआधी आपण घरी जाऊन बघू, घरची परिस्थिती काय आहे, नाना आईची तब्येत ठीक तर आहे ना, हे सगळं जाऊन बघावं लागेल. असे म्हणून आता ते दोघेही घरी निघालेले असतात. तर इथे ऐश्वर्या सारखा सारखा सौमित्राला फोन करत असते. तर आता लगेच सयाजीराव तिथे येतात आणि म्हणतात, छकुली नको टेन्शन घेऊ, संपत त्याच्या कामाला लागलाय ना. तेव्हा ऐश्वर्या बोलते, पण तो संपत अजूनही फोन करत नाहीये, त्याच्यावर विश्वास होता म्हणून तर त्याला कामाला लावलं ना. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतात, अगं संपत बघ सौमित्राला तुझ्यासमोर नक्की घेऊन येईल. त्याच वेळेस आता लगेच ऐश्वर्याच्या बऱ्याचशा मैत्रिणी घरी आलेल्या असतात, निकिताही आलेली असते. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या मैत्रिणींबरोबर गप्पा मारू लागते. तेव्हा तिच्या मैत्रिणी तिला म्हणतात, बाई नवरीबाई घर खूप छान सजवलं, एकदम लग्नघरसारखं वाटतंय हा. तेव्हा कावेरी म्हणते, आता करवल्या आल्यात तर आणखीनच लग्नघर वाटेल ना. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मग माझ्या मनासारखा नवरदेव मिळालाय ना मला, चला चला माझ्या रूममध्ये जाऊन गप्पा मारूया. असे म्हणून आता ते सर्वजणी वरती जातात. तरी ते आता घरी म्हणत असते, अजून कसे आलेत नाही मुलं, किती वेळ झाला. त्याच वेळेस ऋषिकेश आणि सारंग घरी येतात. तेव्हा त्या लगेच ऋषिकेशला बघतात सुमित्रा म्हणते, काय झालं, सौमित्र नाही आला का, कुठे तो? तेव्हा सारंग लगेच बोलतो, सौमित्र दादा मुंबईच्या दिशेने गेलाय. तेव्हा लगेच नाना बोलतात, काय मुंबईला गेलाय? तेव्हा आता लगेच ऋषिकेश म्हणतो, हो अवंतिकाबरोबर सौमित्र मुंबईला पळालाय. तेव्हा आता लगेच नाना म्हणतात, तुम्ही काही चौकशी केली नाही का, त्या दामले वकिलांकडे गेले नव्हते का? तेव्हा सारंग म्हणतो, हो गेलो होतो आम्ही त्या दामले वकिलांकडे, त्यांना सगळं माहिती आहे, पण तो माणूस काही सांगायला तयारच नाही आहे. तेव्हा मोठी आजी बोलते, अरे तुम्ही खडसावून विचारायचं ना त्याला, मग सांगितलं असतं. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, मोठी आजी आम्ही खडसावून दाब देऊन सगळं बघितलं, पण शेवटी तोही एका मुलीचा बाप आहे ना, त्यामुळे त्याला त्याच्या मुलीची चिंता आहे. तेव्हा लगेच नाना बोलतात, तो तरी काय करणार, इथे आपलंच नाणं खोटं निघलंय, आपल्याच मुलांनी आपल्याला फसवलंय ना, आता काय करायचं मला तर काही सुचतच नाही आहे. सयाजीचा राग डोक्यात गेला ना खूप अवघड होईल. त्याच वेळेस आता लगेच म्हणते, मला तर खूप टेन्शन आलंय, काय करावं काही सुचतच नाही. तेव्हा ऋषिकेश बोलतो, मला फक्त आता एकच मार्ग दिसतोय. तेव्हा आता लगेच तो जानकीकडे बघू लागतो आणि म्हणतो, हो सयाजीरावांना सगळं सगळं खरंच जाऊन सांगायचं. तेव्हा आता सुमित्रा बोलते, नाही नाही तुम्हाला दोघांना मी तिथे जाऊ देणार नाही, हे शक्यच नाही आहे, असं होऊच शकत नाही. तेव्हा आता लगेच सारंग बोलतो, हे बघ दादा मी जाऊन सांगतो, मी सयाजी काकांना सगळं काही सांगतो. तेव्हा आता लगेच जानकी सारंगचा हात पकडते आणि म्हणते, भाऊजी थांबा, तुम्हाला जाण्याची गरज नाही आहे. तेव्हा आता नाना बोलतात, नाही कुणीही जाऊ नका, मी जातो. तेव्हा आता ऋषिकेश बोलतो, नाना या अशा अवस्थेत मी तुम्हाला तिकडे जाऊ देणार नाही आणि ही अशी परिस्थिती असताना तर बिलकुलच नाही, मीच जाऊन सांगणार. तेव्हा आता मोठी आजी बोलते, जानकी आणि तुलाच जाऊन सांगावं लागेल ना, कारण हे लग्नाचं बोलणी करायला कोण गेलं होतं? तुम्ही दोघेच गेला होता ना. सगळे प्रश्न वाढतच चाललाय, त्यामुळे आता लग्न मोडलं हे सांगायला पण तुम्हाला दोघांनाच जावं लागेल. तेव्हा सुमित्रा बोलते, अगं आई गप्प बैस ना, का जानकीच्या मागे लागते? तिची काही चूक नाही आहे, सौमित्रने चूक केली. तेव्हा आता मोठी आजी बोलते, ए सुमित्रा ऐकून घे, बोलणी करण्याला कोण गेलं होतं? कोणी हे सगळं मनात आणलं होतं? जानकीनेच ना. मग आता लग्न मोडलं हे सांगायला पण जानकीनेच जायला हवं. तेव्हा जानकी बोलते, आई मोठी आजी बरोबर बोलतायत, हे सगळं मी सुचवलं होतं ना, माझ्यामुळेच झालं हे सगळं, त्यामुळे आता हे सगळं निस्तरायला मलाच जावं लागेल. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हो हे कोसळणारं घर आम्हालाच वाचवायचे, त्यामुळे आत्ताच्या आत्ता आम्ही लगेच सयाजीरावांकडे जाऊन सगळी सत्य परिस्थिती सांगणार आहोत, चल जानकी, असे म्हणून आता ते दोघेही निघालेले असतात. तर इकडे सयाजीरावांच्या घरी सगळं घर सजवलेलं असतं, बाहेरही पूर्ण फुलांनी घर सजवलं जात असतं. तेव्हा बाळाभाऊ म्हणत असतो, पटपट आवरा, आता पाहुणे मंडळी यायला सुरुवात होतील बरं का. त्या क्षणी आता लगेच ऋषिकेश आणि जानकी तिथे येतात. तेव्हा बाळाभाऊ बोलतो, अरे ऋषिकेश दादा, जानकी वहिनी. तो पळतच जाऊन आता सयाजीरावांना जाऊन सांगतो. तेव्हा सयाजीराव बोलतो, काय ऋषिकेश आणि जानकी यावेळी इथे कशाला आलेत? आता लगेच ऋषिकेश आणि जानकी आतमध्ये येतात. सयाजीराव बोलतात, या या या, आज कसं काय येणं केलंय? तेव्हा आता लगेच सयाजीराव कावेरीला आवाज देतो आणि म्हणतो, बघ बघ कोण आलंय, पाहुणे मंडळी आलेत, बाहेर ये पटकन. त्याच वेळेस आता लगेच ऋषिकेश आणि जानकीला असं टेन्शनमध्ये बघून सयाजीराव म्हणतो, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो काका, काही खरं नाही आहे. तेव्हा त्या लगेच सयाजीराव म्हणतो, काय झालं ऋषिकेश, बोला ना, काय झालंय नेमकं? तेव्हा त्या ऋषिकेश उभी राहतो आणि आपल्या खिशातून सौमित्राची ती चिठ्ठी काढतो आणि सयाजीरावच्या हातात देतो. आता मात्र सयाजीराव लगेच ती चिठ्ठी वाचतो. आता त्याला खूपच राग येतो. तो जोरदार दिवशी ती चिठ्ठी फाडतो आणि म्हणतो, कुठल्या तोंडाने आलात तुम्ही? तुमचा भाऊ पळाला, त्याला सापडून माझ्यासमोर आणायचं सोडून हे असले चिठ्ठ्या काय दाखवताय तुम्ही मला? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हे बघा सयाजी काका, समजून घ्या, आमच्याकडे दुसरा कुठलाही मार्ग दिसत नव्हता, आम्हालाही काही सुचत नव्हतं, म्हणून आम्ही इथे आलो. तेव्हा आता लगेच कावेरीबाई बोलते, अगं जानकी, पण याबद्दल तुम्हाला आधी काही कल्पना नव्हती का? तेव्हा जानकी म्हणते, नाही म्हणजे होती तशी, पण सौमित्र भाऊजी ज्या मुलीवरती प्रेम करतात ती मुलगी त्यांना कायमची परदेशात सोडून गेली असा त्यांचा गैरसमज झाला होता. त्यामुळे तिला जेव्हा कळलं की सौमित्र भाऊजी लग्न करतायत, तिने सुसाईड अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न केला, म्हणून तर सौमित्र भाऊजी तिच्याबरोबर पळाले. तेव्हा आता लगेच सयाजीराव बोलतो, म्हणजे त्या मुलीने सुसाईड अटेम्प्ट केला आणि आता तुम्ही माझ्या मुलीला मारायला आलात का? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हे बघा सयाजी काका, समजून घ्या, आम्ही काही केलेलं नाही आहे. तर आता लगेच सयाजीराव म्हणतो, ए ऋषिकेश, तू विसरला का तू काय बोलला होता? एकदा का जर आता दगाफटका झाला ना तर माझ्या हातात तलवार असेल आणि तुझी मान असेल. तेव्हा आता लगेच ऋषिकेश हात जोडतो आणि म्हणतो, हे बघा सयाजी काका, हे सगळं आम्ही ठरून फसून नाही केलेलं, पण तरीही तुम्हाला बंदूक चालवायची असेल तर मी खुशाल माझ्या छातीवरती गोळी घ्यायला तयार आहे असे म्हणून आता तिथे उभे असतो. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतो, बाळाभाऊ बंदूक घेऊन या. तर बाळाभाऊ लगेच आता सयाजीरावांच्या हातात बंदूक देतो. तेव्हा आता जानकी म्हणत असते, ऐकून घ्या सयाजी काका, ऐकून घ्या. पण मात्र सयाजीराव लगेच गोळी चालवणार ते जानकी लगेच बंदूक बाजूला लोटते. आता मात्र पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल ऐश्वर्या ही तिच्या मैत्रिणींना घेऊन खाली आलेली असते. आता झालेला सगळा प्रकार बघताच ऐश्वर्या खूप भडकते आणि ती जानकीला म्हणते, काय सौमित्र पळाला? असा कसा पळाला तो? मला सोडून कसा गेला तो? तेव्हा लगेच आता जानकी म्हणते, हे बघ ऐश्वर्या, तुझ्याबरोबर लग्न झालं असतं तर तिघांचंही आयुष्य बरबाद झालं असतं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, त्या दोघांचं झालं ठीक, पण माझं काय? मी काय करू आता? असे म्हणून आता सगळ्या घराची तोडफोड करू लागते. त्यामुळे आता ऐश्वर्याची समजूत कशी काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.